आपला जे प्लांट बिटर आहे हा कडू, ते एक नंबर काम करते.
कडू. हां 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 हां
कारण याला थिप्स आहे याचा, ज्या आता उन्हाळ्यात काय होतं, ह्याला थिप्सपेक्षा कोळ्याचा जास्त इफेक्ट होतो.
बरोबर.
कोळी कोळीसाठी ते आपलं प्लांट बिटर एक नंबर, कडू एक नंबर.
प्लांट बिटर कोण
अठ्ठेचाळीस तासाच्या फरकामध्येच तुम्हाला तो हां दोन ते तीन दिवसात.
दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात फरक दिसतोय.
आणि पावसाळ्यात म्हणजे रेग्युलर थंडी आणि पावसाळ्यात तर तुम्हाला चोवीस तासात दिसतो.
बरोबर.
आता टेम्परेचरमुळं थोडंसं एक दोन दिवस एक दिवस लेट.
हां, थोडा एक दिवस लेट है ना. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यात तुम्हाला दोन दिवसातच
पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला लगेच म्हणजे मारलं की तुम्हाला म्हटलं ना अगदी बाबा दोन तासांनी जरी तरी ते त्याला जबरदस्त रंग मारल्यागत ग्रीनरी येते.
कलर मारून गेला, कलर मारून गेल्यासारखं. <laughs> बरोबर. तुम्ही किती लाख पी पी एमचं वापरलं?
मी दोन लाख रुपये, हा दोन लाख पी पी एम.
दोन लाख पी पी एमचं वापरलं, ते तर खूप कडू आहे नाही का?
तो म्हणजे औषध जर मारलं ना तर त्या दिवशी जेवायचंच नाही, एवढं हात कडू राहतो, चमच्यानेच खायचं.
हां <laughs> बरोबर <laughs> बरोबर.
किती
हा शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स खतांसाठी कसा आहे?
एक नंबर.
हां,
कसं ज्याला अनुभव आलाय तो माणूस कायमचा शेतकरी माझा होतो.
काय ना, मग एकदा वापरलं की
हां, एकदा वापरलं की तो चार शेतकरी घेऊन येतो.
<laughs> म्हणजे फक्त वापरायचं आहे, फक्त एकदा वापरायचं.
वापरायचं फक्त फक्त ते हा फक्त एकदा वापरायचं.
तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव संतोष रामचंद्र संकपाळ, राहणार आसवली, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस शहाऐंशी बारा साठ.
तुमचा दुकानाचं सांगा.
श्री साई ॲग्रो, आसवली.
बरं, चालेल. नमस्कार.
नमस्कार,
तुमचा परिचय द्या.
मी संतोष संकपाळ, राहणार आसवली, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
बरं, तुम्ही हा प्लॉट केला आहे, आस्टरचा प्लॉट केला आहे नाही का?
हां, आस्टरचा प्लॉट आहे.
तुम्ही याला कृषीमहाधनची खते वापरलीत?
हां, खाली आपलं खतं घेतलेली आहेत, किसान गोल्ड, परत हां पॉवर किसान गोल्ड.
हां, पॉवर किसान गोल्ड. हां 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 हां
गोळीचं प्रमाण जास्त आणि त्याच्यामुळे कारण हे जास्त प्रा जास्त दिवस चालतं, पिठाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं पावडरचं ॲग्रोडन्स.
बरं. पावडरचं, ॲग्रोधनचं. बरं बरं.
आणि
आणि सॉईल केअर असतं आठवड्यातनं कुठलीही ग्रेड देईल खालून वॉटर सोल्युबल, त्याच्यावर सॉईल केअर दिलं जातं किंवा त्याच्याबरोबर लिप बुस्टर दिलं जातं.
हां. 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 सॉईल केअर आहे.
लिप बुस्टरमुळं काय होतं, जरा थोडंसं आता जे टेम्परेचर आहे सत्तेच्या आपलं सदतीस अडतीस टेम्परेचर चाललं आहे आता, या टेम्परेचरला सुद्धा अजून चांगली ग्रीनरी आणि पानं पण चांगली सुटलेली आहेत त्याला.
हां. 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 बरं बरं. बरोबर.
आता ही फुटवा पण बघा त्याचा, एका झाडाला किती फुटवा आहे.
हो. हं.
हे एकच झाड आहे पण याला कमीत कमी पन्नासच्या आसपास फु फुल जातं. म्हणजे क्वालिटी त्याप्रमाणे आहे.
बरं.
म्हणजे आत्ता मार्केटला पन्नास रुपये चालले, माझा सत्तर ते ऐंशी रुपये.
आत्ता आत्ता रेट मार्केटचा काय आहे? आणि तुमचा? मग तुमचा म्हणजे आता क्वालिटी पण तशी आहे, है ना?
क्वालिटी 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 हां क्वालिटी हां क्वालिटी एक नंबर, ग्लेझिंग विझिंग चांगलं एक नंबर.
क्वालिटीमुळे तुम्हाला रेट चांगला मिळतोय, नाही का? बघा ना, आता हे तुम्ही फुल बघताय, हे फुल आहे. हं. ग्लेझिंग पण चांगले आहे, है ना?
आता एवढ्या टेम्परेचरला बघा फुल कसं ताजं तवानं दिसतं.
हं, हं. हां हां हां, बरोबर. नाही, चांगले टेम्परेचर खूप आहे, नाही का?
म्हणजे दुपारच्या टेम्परेचर टेम्परेचर दुपारच्या टेम्परेचरला जर असं पा फुल एवढं म्हणजे टवटवीत दिसत असेल तर मार्केटला म्हणजे आदल्या दिवशी आम्ही चार वाजता तोडा सुरुवात करतो, रात्रीची ठेवतो ओल्या प म्हणजे पाणी मारून ओलं पडकं टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता आम्ही ट्रान्सपोर्टला देत असतो.
हां. हो. हां. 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 तरी फ्रेश राहते पण तुमची, है ना?
तर एक नंबर एक नंबर एक नंबर.
है ना? आता तुम्ही हे फवारण्या वगैरे घेताय एक. हां.
फवारणी घेतो ना त्याला असते आपलं लिप बुस्टर असतं, फ्लावर बड असतं, त्याच्यानंतर आपला जे प्लांट बिटर आहे हा कडू, ते एक नंबर काम करते.
हां. हां. कडू. हां हां.
कारण याला थिप्स आहे याचा, ज्या आता उन्हाळ्यात काय होतं ह्याला थिप्सपेक्षा कोळ्याचा जास्त इफेक्ट होतो.
हां. हां. बरोबर.
कोळी कोळीसाठी ते आपलं प्लांट बिटर एक नंबर, कडू एक नंबर चालतो.
प्लांट कोण तुम्ही किती लाख पी पी एमचं वापरलं?
मी दोन लाख रुपये, हा दोन लाख पी पी एम.
दोन लाख पी पी एमचं वापरलं. ते तर खूप कडू आहे, नाही का?
तो म्हणजे औषध जर मारलं ना तर त्या दिवशी जेवायचंच नाही, एवढं हात कडू राहतो, चमच्यानंच खायचं.
हं, हं. हां. <laughs> बरोबर. बरोबर.
हा किती दिवसाचा प्लॉट झाला साधारणतः?
हा.
लागण कधीची
हा आता लागण लागण मला वाटतं हा डिस हा वीस डिसेंबरची वीस डिसेंबरला
वीस डिसेंबरची लागवड आहे, है ना?
हार्वेस्टिंग कधी झालं पहिलं?
हार्वेस्टिंग. आता पहिला आता सण कुठला झाला आता? महाशिवरात्र. महाशिवरात्र पहिला तोडा, हा दीडशे रुपये किलोने गेला.
महाशिवरात्री पहिला तोडा झाला. दीडशे रुपये किलो, मतलब चांगला रिझल्ट मिळाला, है ना?
हा
नाही, आणि तुमची क्वालिटी पण आहे.
दीडशे रुपये किलो. हम्म.
आता मार्केटला तुम्हाला बोलत असतील ना, है ना?
हो हो व्यापारी सांगतो ना, क्वालिटी एक नंबर. आणि आठवड्याचा माल मला दीडशे किलो गावतो.
बाकीच्यांचं हां. किती किती आहे?
हे दहा गुंठे क्षेत्र, हा दहा गुंठे दीडशे किलो माल गावतो.
दहा गुंठ्यामध्ये तुम्हाला एवढा सापडतोय. बरोबर, आठवड्याला सापडतोय. नाही, आणि दर पण चांगला आहे, है ना?
हम्म आठवड्यात दोन वेळा तोडा होतो.
पैसे चांगले होत आहेत, है ना?
हम्म हम्म
बाकी अ, तुम्ही सॉईल केअर वगैरे सोडताय, है ना?
हम्म सॉईल केअर असतं, लिप बुस्टर असतं, दोन्ही खालनं होतं.
हां. नाही, मग आता एवढ्या टेम्परेचरमध्ये झाडाची ग्रोथ वगैरे चांगली आहे, है ना?
हम्म चांगलं
हं?
बाकी आता अ, तुम्ही तुमच्याकडे दुकान पण आहे कृषी महाधनचं है ना?
हो,
शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स खतांसाठी कसा आहे? हं?
नाही, ही एक नंबर आहे.
हां,
कसं ज्याला अनुभव आलाय तो माणूस कायमचा शेतकरी माझा होतो.
काय ना, म्हणजे एकदा वापरलं की
हां, एकदा वापरलं की तो चार शेतकरी घेऊन येतो.
<laughs> म्हणजे फक्त वापरायचं आहे, फक्त एकदा वापरायचं, एकदा वापरलं की हां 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 हां
वापरायचं फक्त फक्त ते, हा फक्त एकदा वापरायचं. आता टोमॅटोचे शेतकरी पण भरपूर आहेत. माझे स्वतःचा आता दुसरा प्लॉट लावतोय मी. माझा स्वतःचा एक प्लॉट आहे चालू आता, म्हणजे एक एक महिना काय दहा दिवस झालेत लागण करून.
हां. आता टेम्परेचरला लीफ बूस्टर कसं काम करतंय?
टेम्परेचरला लिप बुस्टर खालनं वरणं चालू आहे.
हां
प्लांट बिटर बी त्याला मारले, त्याच्यामुळं तुमचं नागाळी वगैरे काय त्रास अजून तर काय नाही त्याला.
हां, म्हणजे अं, बरोबर.
म्हणजे नागाळीचा इफेक्ट बी नाही आहे त्याला, कारण ती प्लांट बिटर मी मारतो.
हां, रसशोषक किडींचा प्रॉब्लेमच येत नाही है ना?
रस आणि जैविक ते वापरल्यामुळं सेटिंग पण चांगलं चालते आता.
हां, बरोबर.
कारण ह्याला कसं मी जैविक वापरते म्हणून सेटिंग चांगली आहे.
हां
रासायनिकचा हात असतो पण पंधरा दिवसात नाही एकदा.
हां, बरोबर.
आता ह्याला कसं आहे, एक पाच सहा दिवसात नाही ह्याला हात पाहिजेच, कारण तुम्हाला ह्याचं उत्पन्न त्या पद्धतीचं फुलं पण तेवढं मिळतात ना, त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला ग्रोथिंगसाठी तुम्हाला सीविड हे आपले कसं लेप बुस्टरमध्ये सीविड आहे, ॲमिनो ॲसिड आहे, ते द्यावेच लागतात.
हो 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 हो. हं, हां हां
कारण टेम्परेचरला जर तुम्हाला काम करायचं असेल तर सीविड आणि ॲमिनो ॲसिडशिवाय पर्याय नाही.
हां हां, बरोबर. आणि ते तुमचं चांगलं काम करतंय.
चांगलं काम.
बरोबर. नाही, चालेल ना. बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की जास्तीत जास्त जैविकवरती काम करा.
हां
आणि आता इथून पुढं असं टेम्परेचर वाढत जाणार आहे आणि आपल्याला जर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि पैसे करायचे असतील शेतीमध्ये तर तुम्ही आत्ता अगदी तुम्हाला पूर्ण जैविक मी म्हणत नाही करा, पण पन्नास पन्नास टक्के तरी तुम्ही आता सुरुवात करा.
हां हं, हां हं,
आणि कृषी महाधनची ही खतं खूप चांगली आहेत, रिझल्ट एक नंबर आहेत.
हं,
तुम्ही खतं पी जी आर हे वापरा आणि नंतर मग अनुभव घ्या पहिला.
बरोबर.
अगदी स्वतः तुम्ही एखादा पंप मारून बघा, एखादा पंप न्या माझ्याकडून आणि तो तुमच्या पिकाला सेपरेट मारून बघा आणि त्याची गुणवत्ता आणि तुम्ही इतर काय वापरलं असेल काय त्याची गुणवत्ता दोन्हीमध्ये तुम्ही डिफरन्स तुम्हाला तुमच्या समोर दिसेल.
हां हां हां, रेग्युलर. हां हां, बरं.
आणि तुम्हाला लय नाही, एक अठ्ठेचाळीस तासाच्या फरकामध्येच तुम्हाला तो हां दोन ते तीन दिवसात.
दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात फरक दिसतोय.
आणि पावसाळ्यात म्हणजे रेग्युलर थंडी आणि पावसाळ्यात तर तुम्हाला चोवीस तासात दिसतो.
हं, बरोबर.
आता टेम्परेचरमुळं थोडंसं एक दोन दिवस एक दिवस लेट पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला लगेच म्हणजे मारलं की तुम्हाला म्हटलं ना अगदी बाबा दोन तासांनी जरी तरी ते त्याला जबरदस्त रंग मारल्या ग्रीनरी येते.
हां, थोडा एक दिवस लेट है ना? पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यात तुम्हाला दोन दिवसातच. हं. कलर मारून गेला, कलर मारून गेल्यासारखं. <laughs> बरोबर.